आज आझाद मैदानात सरकारचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आझाद मैदानात येऊन जरांगेंना असं आश्वासन दिलं किंवा तो JRच हातात दिला की हैदराबाद गॅझेट आम्ही लागू करू आणि त्यानुसार सगळ्या नोंदी तपासू आणि ज्यांच्या भावकीत किंवा नातेवाईकात कुणबी सर्टिफिकेट असेल त्यांना हे दाखले देण्याची आम्ही नवीन पद्धत सुरू करू. पण ॲक्च्युअल खरंच जी प्रमुख मागणी होती जरांगेंची की तमाम मराठा आणि कुणबी एकच आहेत, तसं तुम्ही JR काढा, मग आपोआप सगळ्या मराठ्यांना कुणबी सर्टिफिकेट मिळेल, ती अद्याप तरी मान्य झाल्याचं कुठेही दिसत नाही. मग या आंदोलनातनं किंवा या उपोषणातनं जे सगळे मराठे मुंबईत गेले होते भगवा वादळ घेऊन जरांगे, त्यातनं खरंच मराठ्यांच्या हातात काही आलं का? या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत स्वतः मराठा चळवळीचे अभ्यासक आहेत किंबहुना त्यांनी ते नेतृत्वही केलेलं आहे, Rajendra Kondhare सर आपल्यासोबत आहेत. कोंढरे सर, एकदा JRचा अर्थ महाराष्ट्राला समजून सांगा तुम्ही, हा नंतर आपण पुढे बोलू.
नाही, आत्ता जो माझ्या हातामध्ये GR आला आहे त्याच्यामध्ये मराठवाड्यामध्ये ज्या ज्या भागामध्ये कुणबीच्या बाबतीतल्या नोंदींचा इश्यू होता, मराठवाड्यातली मूळ समस्या ही महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा लोकांना माहिती नाही आहे. त्यांच्याकडं 1881 साली जी जातवार जनगणना झाली त्या जनगणनेच्या संदर्भामध्ये त्यावेळचे जेवढं रेव्हेन्यू रेकॉर्ड आहे त्या रेव्हेन्यू रेकॉर्डमध्ये आडनाव लिहिण्याची पद्धत नाही तिथे, आणि आपल्याकडे ब्रिटिश जिथं होते तिथे आडनाव लिहिलं जात होतं, त्यामुळं साळू गेनू, गेनू तुका अशी त्यांची नावं आहेत. आता ती एखाद्या गावात एकाच आडनावाची माणसं राहत असतील तर तो काही इश्यू नाही आहे, पण एका आडनावाची नसेल तर समजा जाधव, देशमुख, भोसले अशी 5-6 नावाची गावाचं ती एकाच गावात राहत असतील तर मग कोणाचा कोण वारसदार आहे, ही कनेक्टिव्हिटी त्यांच्याकडचा खरा इश्यू आहे. आणि आडनावं मराठवाड्यात रेकॉर्डवर कधी आली, ज्यावेळेस जमिनीचं सर्वे क्रमांकावरनं गटवारी झाली, ती साधारणतः 1970-72ला काहीतरी मराठवाड्यात झालेली आहे, त्यावेळेस ही आडनावं आलेली आहेत. मग आडनावं आणि 1891-81ची जातवार जनगणना, ह्या जनगणनेनी ही कनेक्टिव्हिटीसाठी त्या जातवार जनगणनेचं बाय नेम जे रेकॉर्ड आहे ते रेकॉर्ड आत्ता सरकारला काही सापडलेलं नाही, ते हैदराबाद पण सापडलं नाही. आता जे गॅझेटियर आहे ह्या गॅझेटियरमध्ये ते जे काही मराठवाड्यामध्ये त्यावेळचे 5च जिल्हे होते, म्हणजे हिंगोली हा नंतर झालेला जिल्हा आहे आणि संभाजीनगर औरंगाबाद जो आहे त्याच्यातून जालना जिल्ह्याची निर्मिती झालेली आहे आणि नंतर धाराशिव, हे सगळे नवे जे जिल्हे आलेत. पण त्यावेळेचे जे काही 5 जिल्हे होते त्या 5 जिल्ह्यांचं जे काही गॅझेटियर आहे ते इथं आत्ता माझ्याकडे आहे. त्या गॅझेटियरमध्ये काय आहे, फक्त
म्हणजे निजामाचं आज जे लागू करण्याचं आश्वासन दिलं सरकारने ते गॅझेट
निजामाचं, हे निजामाचं होतं, बाकी ठिकाणी तर सातारा संस्थाने बॉम्बे गॅझेट म्हणजे ब्रिटिश काळातलं होतं. तर त्या ठिकाणी गॅझेट आणि गॅझेटियरमधला पहिला फरक महाराष्ट्राने समजून घेतला पाहिजे. गॅझेट हे एखाद्या वैयक्तिक माझ्या नावात बदल केला मी किंवा एखाद्या काही धोरणात्मक माझी काही बाब झाली असेल तर मी शासनाकडे ते गॅझेटियर डिपार्टमेंटला जाऊन नोंद करतो आणि त्याचं गॅझेटमध्ये पब्लिश होतं. हे पर्सनल असतं. गॅझेटियर येस जे काय असेल ते.
जसं आपल्याला आडनाव बदलायचं किंवा आणखीन काय वेगळे, हां,
पण गॅझेटियर म्हणजे काय असतं, तर त्या जिल्ह्याची एकूण भौगोलिक परिस्थिती, सामाजिक शैक्षणिक स्थिती, धरणं, नद्या, पायाभूत रस्ते, रेल्वे या सगळ्याची सर्वकष माहिती असते. त्यात एक पीपल नावाचा जो पार्ट आहे, त्या पीपल पार्टमध्ये कोणत्या कोणत्या धर्माचे लोक आहेत, किती त्यांची संख्या आहे आणि कोणत्या कोणत्या जातीची लोक आहेत, त्यांची संख्या त्याच्यामध्ये नमूद केलेली आहे. ती आहे जिल्ह्याच्या रेकॉर्डवरची आणि ती रेकॉर्ड म्हणजे हैदराबाद संस्थांचं ते इम्पेरिकल गॅझेट 1909ला ते प्रिंट झालेलं आहे आणि 1894ला ते पब्लिश झालेलं आहे. 1894च्या त्या गॅझेटमध्ये जी काही नोंदी आहेत ह्या संख्यात्मक आहेत आणि संख्यात्मक नोंदीवरून हा रेफरन्स का शोधायची वेळ आली जरांगे पाटलांना, तर त्या भागामध्ये रेव्हेन्यू रेकॉर्ड प्रॉपर जनरलाइज आणि व्यवस्थित मेंटेन न केल्यामुळं लोकांना जातीचं प्रमाणपत्र मिळण्यासाठी अडचणी होतात.
तोच माझा मुद्दा आहे
ह्या फक्त मराठ्यांनाच आहेत का, कुणबीलाच आहेत का?
सगळ्यांना.
नाही तर सगळ्यांना, कारण सगळ्यांच्या जातीच्या नोंदी हे ते त्या काळात आहे. आजही तुम्ही आता जिल्हा कलेक्टरांच्या जेवढ्या वेबसाईट आहेत त्या वेबसाईटवर तुम्ही आत्ता गेले तर आत्ता तुम्हाला सगळ्या मराठवाड्यातल्या 1881च्या जनगणनेमधले जे काही गाव नमुना नंबर 33 आहे, तर ते 33 नंबरचं जे रजिस्टर आहे ते आत्ता अपलोड केलेलं आहे शासनाने आणि त्यात तुम्हाला आढळून येईल की फक्त नाव आणि त्याच्यापुढे त्याची जात लिहिलेली आहे. मग आता ती नावं लिहिलेली जी माणसं आहेत ह्याचं व्हिलेज वाईज रेकॉर्ड आज रोजी तुमच्याकडं उपलब्ध आहे. त्या व्हिलेज वाईज रेकॉर्डवरनं आजचं त्या माणसाचं गावातलं स्थान आणि त्याची रेव्हेन्यू रेकॉर्डप्रमाणे असलेली वंशावळ जी काय उपलब्ध असेल ती करून त्याला सर्टिफिकेट देण्यासाठीची मागणी होती. आता ह्या मागणीमध्ये नेमकं काय आहे की ज्या ठिकाणी हे सगळं काहीच नाही आहे पण त्याला आता जातीचं सर्टिफिकेट पाहिजे, त्यावेळेस आजही आत्ता आपला जो काही जात पडताळणी आणि प्रमाणपत्र देण्याचा जो कायदा आहे ह्या कायद्यामध्ये ती तरतूद आहे की गृह चौकशी करून 5 जणांचे जबाब घेऊन पंचनामा करतात. तो माणूस ज्या जातीचा आहे त्या जातीची देवक, आपल्या घरामध्ये देवक म्हणतो आपण.
म्हणजे माझा मुद्दाच तो आहे सर. आत्ता जे GR काढलंय शासनाने ते ऑलरेडी लागू आहे ना, म्हणजे गृहच
नाही नाही, हे लागू आहे, पण त्याच्यामध्ये काय असतं की कुठलाही GR लागू असला तरी काही स्थानिक भागामध्ये, म्हणजे जी पहिली बैठक झाली मुख्यमंत्री शिंदे साहेब असताना, तर शिंदे साहेबांनी जी निर्णय देऊन पहिली करीर समिती नेमली आणि नंतर न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती नेमली. कुणबी प्रमाणपत्र देण्याचा नियम हा काय आजचा नाही, 1967 पासूनचा आहे.
हो
पण 67 झाल्यापासून मराठवाड्यामध्ये तेवढ्या प्रमाणात दिली जात नव्हती, पण उर्वरित महाराष्ट्रामध्ये, उत्तर महाराष्ट्रात तर सगळ्या मराठ्यांकडे कुणबी प्रमाणपत्र आहेत आणि विदर्भातल्या 3-4 जिल्ह्यात पण आहेत.
हो
मराठवाड्यात न मिळण्याचं कारण का, तर रेव्हेन्यू डिपार्टमेंटचा अप्रोच निगेटिव्ह होता. तो शिंदे सरकारच्या काळामध्ये 98% प्रमाणपत्र दिली गेली आणि त्याच्या अगोदर 3363 दिली गेली होती. आता काहीतरी 1.5 लाख सगळी मिळून दिली आणि नंतर एक 1.5 लाख अशी 3 लाख प्रमाणपत्र मिळाली आत्तापर्यंत.
झाले.
तर ही प्रमाणपत्र मिळताना एक स्टेप्स कव्हर झाली की नोंदीप्रमाणे दिली. आता ज्याची नोंदच नाही तो खरा प्रश्न मराठवाड्यातला आहे आणि त्याच्यासाठी या GRचा रेफरन्स घेऊन त्यांनी त्याच्यात म्हटलेलं आहे की प्रतिज्ञापत्र द्यायचं आहे, मी हे मला जात प्रमाणपत्र पाहिजे. तर माझ्या भावकीमध्ये इथं लिहिलं आहे नातेसंबंध आणि कुळातील कुणबी असल्याचं प्रमाणपत्र जर मी कुणाचं उपलब्ध केलं आणि मी तर ते ॲफिडेविट केलं, 5 जणांचे जबाब घेतले, माझ्या घरी ते जी काही समिती आहे ती समिती येईल, ज्याच्यामध्ये पूर्वी महसूल अधिकारी असायचा एक म्हणजे सर्कल आणि ग्रामपंचायतचा अधिकारी, ते सर्वेक्षण करायचे. त्याच्या सर्वेक्षणाचा एक जात पडताळणीचा फॉर्म आहे, त्याच्यामध्ये गृहचौकशीचे सगळे मुद्दे असतात, त्याच्यामध्ये तुमच्या घरातली अवजारं, तुमचा व्यवसाय, देव देवकं, नातेसंबंध, ब्लड रिलेशन्स कोणाकोणाचे आहेत, हे सगळ्याचा उल्लेख करून पंचनामा करून तो एक अहवाल देतो आणि त्याची खातरजमा करून आज प्रांत अधिकारी हे सर्टिफिकेट त्याला देतो. मुस्लिमांमध्ये तर जातीची नोंदच नसते, तरी देखील त्यांना त्यांच्या पंच कमिटीचा एक आदेश घेतात, त्याचं जे ट्रस्ट रजिस्टर असेल त्याला देतात. काही जातींचं GRवर 3 जून 1996चा जो GR आहे त्याप्रमाणे लेवा पाटीलला पण देखील हां ते कुणबी म्हणून मिळतं, त्यांची तर नोंद सर्टिफिकेटवर कुणबी नाही आहे, यांची कुणबी असून मिळत नव्हती.
मिळालेले कुणबी.
त्याचा आता ह्या GRचा प्रशासनिक पातळीवर सरकारने दोन गोष्टी याच्यातल्या आहेत, नातेसंबंध आणि कुळाची जी डेफिनेशन आहे.
ते तर यापूर्वी होते ना सर, म्हणजे आता ज्यांच्याकडे काहीच नाही डॉक्युमेंट त्यांना मिळणार आहे की नाही? Yes or no?
आता हे कसं आहे की ज्यांना याच्यामध्ये पूर्वी मिळतच नव्हतं त्यांच्यासाठी हा मराठवाड्यामध्ये उपयुक्त ठरेल असं प्राथमिक माझं मत आहे. पण ह्याच्यासाठी आता ह्याच्यात काय झालं आहे, त्यांनी हैदराबाद संस्थांच्या गॅझेटियरमधली नोंद घेतलेली आहे.
कसं? पण गॅझेटरमध्ये फक्त संख्या आहे, लोकसंख्येचा आकडा आहे, त्यात नावं कुठे येतं?
मग त्या लोकसंख्येमध्ये साधारणतः एक सुपर इम्पोज करावं,
वंशावळ कशी जुळवणार? वंशावळ जुळवल्याशिवाय सर्टिफिकेट मिळत नाही, आपल्याला माहिती आहे.
वंशावळ जुळवताना तीच नेमकी अडचण मराठवाड्याची काय आहे, वंशावळ जुळवायची, त्याच्यासाठी काही कार्यपद्धती निश्चित करावी लागेल की नाही.
मग तेच ना, त्यात बदल करावा लागेल
ती कार्यपद्धती न्यायमूर्ती संदीप शिंदेंनी वेळोवेळी ज्या काही 3 अहवाल दिलेत त्याच्यामध्ये ती कार्यपद्धती दिलेली आहे आणि ती फक्त काही कुणबीलाच उपयोगाची नाही आहे, ती सगळ्या OBCला आहे आणि ती त्याप्रमाणे ती ॲप्लिकेबल करून त्याची नोटिफिकेशन काढून आपल्या रूल्समध्ये सुधारणा केल्या आहेत, अमेंडमेंट केली, नवीन कोणती कोणती डॉक्युमेंट ॲड करायची, तर पहिली 1 ते 12 डॉक्युमेंट कोणती वाचावी हे आम्ही करून घेतलेलं आहे.
सगळ्यांना.
कोणचा जी काय दुरुस्तीची 28 फेब्रुवारी 2018 तोही आपण करून घेतला. त्याबरोबर ज्या घरामध्ये व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आहे त्या घरातल्या ब्लड रिलेशनमधल्या माणसाला अधिकचे कागदपत्र न मागता त्याला ते प्रमाणपत्र जातीचं देण्यात यावं, ही पण आपण दुरुस्ती केली.
ही कधी झाली साधारण?
ही 2017 आणि 18मध्ये तिन्ही बदल बार्टीच्या.
मग आत्ता एवढा लढा उभरून मिळाला का?
मग त्याच्यानंतर पहिला दुसरा टप्पा काय की मराठवाड्यात मिळत नव्हती, ती जवळपास 3-4 लाख प्रमाणपत्र काहीतरी ती मिळाली, दैनिक सकाळी छापली. आता ज्यांना काय काही कसं आहे, बीडमध्ये नोंदी सापडतात, त्यानंतर उस्मानाबाद धाराशिवमध्ये मिळून सापडतात, त्यानंतर काही जिल्हे बीडच्या अलीकडचे जे नगर जिल्ह्याच्या बॉर्डरला आहेत तालुके तिथं मिळतात, परंतु हिंगोली आहे, नांदेड आहे, नांदेडला काही टप्प्यामध्ये मिळतात, काही ठिकाणी मिळत नाहीत. परंतु गॅझेटियरचा रेफरन्स घेऊन तिथले भौगोलिक सगळी स्थान निश्चिती करून त्या ठिकाणचे काही रिपोर्ट्स घेऊन जर तिथं यांनी ठरवलं की बाबा हे मराठा नसून हे कुणबी आहेत, तर तसं प्रमाणपत्र त्यांनी जर दिलं तर त्यासाठी याचा उपयोग होईल.
कसं जर समजा माझ्या कुळात कुणालाच कुणबीचं सर्टिफिकेट मिळालं नाही, नाही कुठली नोंद आहे, मग तरीही मला कुणबी सर्टिफिकेट मिळेल की नाही?
मग तोच इश्यू आहे ना, ज्यावेळेस एखाद्या माणसाच्या जातीचे कोणत्याही प्रकारचे ज्याचे कोणत्याही प्रकारचे कागदपत्र सापडत नाहीत, मिळत नाहीत, नोंदी मिळत नाहीत, परंतु 67च्या अगोदरचा तर एक पुरावा मिळतोच माणसाचा, तो काही लपत नाही, कारण त्याचे वडील इथं जन्मलेले असतात, ते असतात.
कारण त्यासाठीच हा सगळा लढा होता ना.
परंतु जातीच्या अभिलेखामध्ये त्याची जर नोंद सापडत नसेल तर कुठल्या तरी जातीचं हे तर निश्चित करावं लागेल. मग ज्यावेळेस त्यांनी कुणबी जातीचा दावा आहे असं त्यांनी जर त्या ठिकाणी नमूद केलं तर मग गृह चौकशीमध्ये त्याचे नातेसंबंध कोणाकोणाशी आहेत ते व्हेरीफाय केलं जातं आणि मग तशा प्रकारे त्याची खात्री झाली की हा शेती करतो, बटई करतो किंवा लँडलेस झालेला आहे पण पूर्वी शेती करत होता, हे जर प्रथमदर्शनी त्या ह्याच्या निदर्शनास आलं कोणाच्या प्रांत अधिकाऱ्याच्या, तर तो आजही प्रमाणपत्र देऊ शकतो आणि उद्याही देते.
पण आता नातेसंबंधाचा मुद्दा काढला की सगळे सोरे आपण केस पाडलेला आहे शब्दावर, आपल्याला माहिती आपल्या आईकडची जात आपल्याला मिळत नाही, वडिलाची मिळते, हे तर बरोबर आहे. ह्या GR मध्ये त्यात काही फरक पडणार आहे?
नाही, ह्याच्यामध्ये तसं काही म्हटलेलं नाही.
संपला विषय.
मातृसत्ताक हे कधीच मिळत नाही.
हां,
मागे पण ते ठरलेलं आहे की मातृसत्ताक पद्धतीने एखादा बघा नवरा आणि बायको आहे, ते दोन भिन्न जातीतले, नीट लक्षात घ्या, दोन भिन्न जातीत असल्यानंतर अनुसूचित जाती जमाती किंवा ओबीसीतली बाई असेल आणि तिने खुल्या प्रवर्गातल्या माणसाशी लग्न केलं असेल तर तिच्या मुलांना खुल्या प्रवर्गातल्या ज्या माणसाशी लग्न केलं त्याची जात लागते.
तेच ना, त्याचीच जात लागणार आहे,
आईकडची जात आपल्या महाराष्ट्रामध्ये लागत नाही, नागालँड सोडून.
लागत नाही. हां हां.
तिथं मातृसत्ताक पद्धत असल्यामुळे तिकडं आईची जात लावते आणि पुरुष तिथं महिलेच्या घरी राहायला जातो, बायकोच्या घरी. आपल्याकडे ते नाही आहे, आपल्याकडे पितृसत्ताक पद्धत आहे, त्यामुळे पितृसत्ताक पद्धतीने त्याचं सर्टिफिकेट मिळणार आहे.
म्हणजेच थोडक्यात जी प्रमुख मागणी होती, सगळं सरसकट मराठा आणि कुणबी एक आहेत, ते खरं तर हायकोर्टाने 4 निकाल देऊन एक नाहीत असं अनेकदा त्याचं निकाल दिलेले आहेत. पण आता जरांगेची जी प्रमुख मागणी होती काय ते सांगा.
नाही नाही नाही, तसं नाही ते. मराठा आणि कुणबी मी परत परत सांगतो महाराष्ट्रामध्ये की काही न्यायालयांनी ते एक असल्याचं जरी सांगितलं आहे आणि काही न्यायालयांनी ते वेगळं असल्याचं पण सांगितलेलं आहे. त्याच्यापुढं कोणता रेफरन्स येतो आणि कोणते पुरावे आणि कागदपत्र येते त्याच्यावर न्यायालय निर्णय देतो. न्यायालय काही रिसर्च करत नाही. आपल्याकडे जो कोकण बेल्ट आहे, मी परत मागंही सांगितलेलं तुमच्या तिथे की कोकण बेल्टमध्ये सिंधुदुर्गपासून इकडे ठाणे पालघरपर्यंत जी मराठा कम्युनिटी राहते ती मराठा कम्युनिटी आणि कोकणातला तिल्लोरी जो कुणबी आहे, ह्या दोन स्वतंत्र जमाती आहेत, जाती आहेत.
हो,
त्याच्यामध्ये हे राणे असतील किंवा नंतर घाग असतील किंवा तावडे असतील, कदम असतील, ही सगळी जी आडनावं आहेत ही आडनावं कधीच कुणबी नाव धारण करत नाहीत आणि तिथे वेगळे आहेत.
कदम, भास्कर जाधव नाही
डोंगराच्या वरती तुम्ही सह्याद्री बेल्ट ओलांडून इकडं आलात की तुम्हाला मराठा समाजाची माणसं डोंगरपट्ट्यामध्ये त्यांच्या कुणबी नोंदी आढळतात. जसं तुम्ही सपाट प्रदेशाकडे सोलापूरकडे जाल तर सोलापूरमधले दोन तालुके सोडले तर उर्वरित तालुक्यांमध्ये फारशा नोंदी तुम्हाला मिळत नाही, या मराठा मिळतात.
नाही.
पुणे जिल्ह्यांमध्ये सुद्धा इंदापूर बारामतीच्या पट्ट्यामध्ये तुम्हाला मराठा नोंदी सापडतात, दौंडच्या पट्ट्यात सापडतात. पण इकडं तुम्ही भोर, वेल्हा, मुळशी, मावळ, नारायणगावपर्यंत घेतला तरी तुम्हाला कुणबी सापडतात. पूर्ण उत्तर महाराष्ट्र हा सगळा 80% कुणबी आहे, नाशिक, नगर वगैरे सगळा तो पट्टा. विदर्भातले इकडचे जे जिल्हे आहेत अमरावती डिव्हिजनमधले, त्यात पण बऱ्यापैकी कुणबीच्या नोंदी आहेत. आता मराठवाड्यामध्ये ह्या नोंदींचं प्रमाण कमी होतं आणि काढण्याचं पण प्रमाण कमी होतं, ते काढतील. परंतु या सगळ्या प्रक्रियेमध्ये सगळ्याच मराठ्यांना कुणबीचं प्रमाणपत्र मिळणं हे प्रॅक्टिकली शक्य नाही आहे. त्याच्यामध्ये काही अडचणी आणि उद्या सरकारला कोणालाही असं जातीचं प्रमाणपत्र प्रदान नाही करतायत कायद्याप्रमाणे. हा जो कायदा आहे ह्याच्यामध्ये, ह्या कायद्याप्रमाणे एखाद्या माणसाला जातीचं प्रमाणपत्र मिळण्यासाठी स्वतः अर्ज करावा लागतो आणि पुरावा हा स्वतःचा द्यावा लागतो आणि तो दिल्यानंतर मग गृहचौकशी जे काय असेल ते करून सर्टिफिकेट दिलं जातं.
मग माझा मुद्दाच तो आहे सर, जर समजा माझ्याकडे कुठलीच, माझ्या कुठल्या कुळात कुणबी नोंद नाही, मग मला हे या GR नुसार नवीन कुणबीचं सर्टिफिकेट मिळणार आहे की नाही?
मिळेल ना मग ते गृहचौकशी जर झाली आणि गृहचौकशीमध्ये त्या कमिटीने ठरवलं की मग नोंद नाही म्हणून तर मागणी आहे ना, तुम्हाला तेच कळत आहे.
कसं काय, पण नोंदच नाही ना.
नोंद नसेल तर मग त्यांनी सर्टिफिकेट मागायचंच नाही का?
मागा हो, पण ते पण पुन्हा प्रशासन अडवणार ना होणार.
मग कुठलं मागणार? नाही नाही नाही, मग कुठलं मागणार? जर त्या माणसाने त्याच्या जातीचा दावा करणारं कागदपत्र दिलं. मुळात काय आहे की आपण हे लक्षातच घेत नाही. माधुरी पाटील वर्सेस आदिवासी विभाग ठाणे अशी एक सुप्रीम कोर्टमध्ये डिसिजन झालं आहे. माननीय कोर्टाने काय सांगितलंय, जात ही पूर्वजांकडनं येते, खालून वरती उलटी जात नाही. नेहमी लक्षात घ्या.
नाही हो.
मराठा समाजाच्या बाबतीमध्ये काय नेमका गोंधळ आहे तर नुसताच मराठा नाही तर 19 जातींनी 1920च्या दरम्यान स्वतःच्या नावापुढं मराठा लावलेलं आहे. त्यात मराठा तेली, मराठा धनगर, मराठा परीट अशा नोंदी तुम्हाला माझ्याकडे आता ते गॅझेट नाही आहे, पण तशा नोंदी आहेत.
आहे
काळाच्या ओघात त्या प्रत्येकाने आपलं मराठा त्याच्या पुढचं काढून टाकलं आणि मराठ्यांनी ते तसंच ठेवलं.
काढून टाकलं आणि ती जात धारण केली.
हा त्याच्यातला मूलभूत फरक आहे. आता जर त्याच्या जातीची नोंद जर मराठ्याच्या आधी कुणबीची असेल त्याला कुणबी प्रमाणपत्र मिळेल, आणि ज्याची पूर्वीची पण मराठा आहे आणि आज पण मराठा आहे त्याला मराठाच मिळेल, त्याला कुणबी मिळत नाही.
तोच माझा फरक आहे. म्हणजे जे मूळ मागणी होती जरांगेंची की सरसकट तुम्ही मराठा समाजाला कुणबी सर्टिफिकेट द्या, मराठा आणि कुणबी एक आहेत, ते सरकारने दिलंच नाही की म्हणून ते देता येत नाही काय दिवस.
नाही नाही, त्याचं इंटरप्रिटेशन तुम्ही तसं नाही करू शकत. इंटरप्रिटेशन असं आहे की एखादा जात आहे, समजा धनगर आहे, तर धनगर समाजामध्ये 29 तत्सम जाती आहेत, नीट लक्षात घ्या. त्यामुळं ते सर्टिफिकेट देताना धनगर आणि कंसामध्ये तत्सम जात टाकून देतात.
बरं, मला सांगा आता मराठवाड्यातल्या किती टक्के लोकांना याचा फायदा होईल?
आता अर्ज करण्याची संख्येवर आहे ना, तुम्ही जेवढे अर्ज कराल आणि ते दिले तर ते अर्ज मिळते. जातीचं प्रमाणपत्र मिळणे हा पार्ट वेगळा आहे. जातीचं प्रमाणपत्र घेऊन त्याचा आरक्षणासाठी अथवा शैक्षणिक प्रवेशासाठी किंवा सुविधेसाठी, सवलतीसाठी वापर करणे हे त्या अर्जदाराने त्याच्या पाल्यांसाठी ते करण्याची आवश्यकता आहे. मग त्यासाठी जे काय लागेल ते मेरिट आणि आवश्यक ती कागदपत्र आणि ती पूर्तता ती त्याला ती करावी लागेल.
ज्यांच्याकडे डॉक्युमेंट नाही त्यांच्याकडे
डॉक्युमेंट नाही म्हणून तर ते अर्ज करायचं आहे ना. हे एखाद्या 100, आता आपल्याकडे कसं आहे महाराष्ट्रामध्ये पारधी समाज आहे जे गावोगावी भटकंती करतात, त्यांच्याकडे कुठं रेकॉर्ड आहे?
मग मिळेल का आता याने?
ते रेकॉर्ड किपिंग करू शकत नाही, त्याला लिहिता येत नाही, वाचता येत नाही. त्यावेळेस त्याच्या सबंध कुटुंब पद्धतीचा अभ्यास करून, गृह चौकशी करून आजही सर्टिफिकेट दिलं जातं, मुस्लिमांना सर्टिफिकेट दिलं जातं. OBCतल्या ह्या कास्टला हे दिलं जात नव्हतं, त्याला काही कारणं होती. त्या कारणांमध्ये आता ही जी काही नवी पद्धत आलेली आहे त्या नवी पद्धतीमध्ये गृहचौकशी कुणबीला तर पहिल्यापासून लावत होती, कारण कुणबीच्या बाबतीमध्ये सर्वाधिक तक्रारी एका विशिष्ट समाजाकडनं वारंवार
राजकीय आरक्षण लाटल्याचा आरोप आहे.
महापालिकेच्या निवडणुकाच्या अनुषंगाने यायच्या. त्यामुळं त्याच्यात गडबडी काही लोकांनी केल्यामुळं त्यावेळच्या सगळ्याच प्रांताधिकाऱ्यांनी कुणबीच्या बाबतीमध्ये गृहचौकशी मस्ट ठेवली.
होतं.
आणि मग बऱ्यापैकी ज्यांची राजकीय परिस्थितीमध्ये ज्याच्यासाठी काढली ती त्याची व्हेरीफाईड करून घेतली जातात परिस्थितीमध्ये, मूळ डॉक्युमेंट तपासले जातात गृहचौकशीमध्ये आणि त्यासाठी पोलीस उपअधीक्षक दर्जाचा एक अधिकारी त्याच्यामध्ये त्या गृहचौकशीच्या दक्षता पथकामध्ये असतो आणि ते सगळे डॉक्युमेंट पडताळणीच्या वेळेस व्हेरीफाईड करतात. आता ही जी समिती नेमलेली ही जात प्रमाणपत्र देण्यासाठीची आहे. ज्यावेळेस हे सर्टिफिकेट पडताळणीला जाईल तर ते व्हेरिफिकेशन करायचं असेल तर पडताळणी समितीकडं अजून एक दक्षता पथक आहे आणि त्या दक्षता पथकामध्ये पोलीस अधिकारी आणि वेगवेगळे अधिकारी असतात, ते सुद्धा जाऊन ग्राउंड रियालिटी चेक करून त्याचा रिपोर्ट करतात.
मिळालं का?
याच्यातून एक दरवाजा त्यांना उघडा झालेला आहे प्रथमदर्शनी. त्या दरवाजाचा वापर अधिक अधिक करण्यासाठी जी काही प्रशासकीय साक्षरता आहे ती साक्षरतेवर तिथं कॅम्प घ्यावे लागतील. त्या कॅम्प घेऊन त्या ठिकाणी त्यांना हे समजून सांगून त्यांचे फॉर्म भरून घेऊन त्यांना ते प्रमाणपत्र देण्याचा हे करावं लागेल. हे प्रमाणपत्र घेताना मराठा समाजाने ज्याला कुणबी पाहिजे आणि ज्याला ओबीसीत जाऊन त्याचा बेनिफिट घ्यायचा आहे त्याच्यासाठी हे महत्त्वाचं आहे. आणि ज्यांना ओबीसीमध्ये जायचं नाही तर त्यांना आज रोजी SEBCचं आरक्षण लागू आहे. बऱ्याच लोकांचं मत आहे की हे SEBCचं आरक्षण हे टिकणार नाही, ते मुंबई उच्च न्यायालयामध्ये आव्हानित आहे. आणि ह्या परिस्थितीमध्ये जर समजा ते आरक्षण उद्या भविष्य काळामध्ये टिकलंच नाही किंवा गेलंच तर मग बाय डिफॉल्ट मराठा समाज हा ॲटोमॅटिकली EWSमध्ये जाईल. मग त्यावेळेस मराठा समाजापुढं एक ऑप्शन उभा राहील की आपल्याला OBCमध्ये जायचं का, नसेल तर EWSमध्ये जायचं का. हा ऑप्शन न्यायालयाच्या आत्ता SEBC already चालू आहे, त्यामुळे तुम्हाला EWSचं घेताच येत नाही, फक्त केंद्रामध्ये घेता येतो.
आता कुठला ऑप्शन घ्यावा? हो, ते तर झालंच. ओबीसीचं काय, कुणबीचं काय?
कुणबीचं तर घेतात ना ऑलरेडी. कुणबीचं हे जे सर्टिफिकेट आहे, मी परत परत सांगतो, उत्तर महाराष्ट्र जो नाशिक डिव्हिजन, अमरावती डिव्हिजन 67 सालापासून होते, 67 सालापासून घेतात.
आपण मराठवाड्याविषयी बोलू, मराठवाड्यात कमी आहेत ना.
मराठवाड्यात सुद्धा सगळे जे काही न्यायालयीन निकाल आहेत, कास्ट व्हॅलिडिटी कमिटीचे निर्णय आहेत, त्याच्यातले तर निम्मे निकाल हे मराठवाड्यातलेच आहेत. कांताबाई इंगोले आहे, दशरथे आहे, सुहास दशरथे, त्यानंतर ते बाबाराव पाटील, ह्या केसेस तर मराठवाड्यातल्याच आहेत ना, त्याच पार न्यायालयापर्यंत वरती गेलेल्या होत्या आणि त्या व्हॅलिडेट झालेल्या आहेत. त्यामुळं सर्टिफिकेट मिळताना, प्रमाणपत्र देताना
आता मराठवाड्यातली किती टक्के मराठा लोकसंख्या ही कुणबी होऊ शकेल या GR मार्फत?
आत्ता 46% पॉप्युलेशन हे मराठा समाजाचं आत्ता मराठवाड्यामध्ये आहे. ते 46%चे सगळेचे सगळे लोक काय ॲप्लिकेशन करत नसतात, त्याच्यामध्ये काही लोकांच्या नोंदी मराठा असतील, पण ज्यांना आता सर्टिफिकेट पाहिजे आणि त्याला शिक्षणासाठी उपयोग करायचा असेल किंवा ह्याच्यासाठी करायचा असेल, शैक्षणिक प्रवेशासाठी, तर ती जी काय प्रवेश प्रक्रिया निर्धारित असेल त्याच्यामध्ये कॉम्पिटिशनमध्ये भाग घ्यावा लागेल आणि त्या भाग घेऊन मग त्याला त्याच्यामध्ये मेरिटमध्ये आला तर ते शैक्षणिक प्रवेश त्याचा होईल आणि मग त्याच्यासाठी अनुषंगिक जेवढे फायदे आहेत ते फायदे त्याच्यामध्ये मिळतील.
म्हणजे कुणबी सर्टिफिकेटचा फायदा होईल.
हां, अशा पद्धतीने होतोच ना, पण तो कधी होतो? प्रवेश घेतल्यानंतर, नोकरी मिळाल्यानंतर. समजा उद्या मागास
आज काय परिस्थिती? आज SEBC आणि कुणबीचं मेरिट जर कट ऑफ काढला तो कुठल्या लेवल येतो?
आता OBCचा थोडा आहे, SEBCचा त्याच्या खाली आहे थोडासा, आणि नंतर EWSचा त्याच्यात मुस्लिम समाज जास्त असल्यामुळं त्यांचा थोडा खाली आहे.
हो.
कट ऑफ हा नेहमी खालीवर खालीवर होत असतो, कारण शेवट प्रत्येक जात
मग समाजाने काय करावं? कुणबी सर्टिफिकेट घ्यावं का SEBC ठेवावं?
त्याचा निर्णय मी सांगणार कोणी, म्हणजे जसं शासनाला कोणाला जात प्रदान करता येत नाही, तसं मी नाही ना सांगू शकत, मला त्याच्या धर्मसंकटात
नाही पण नाही, मान्य ज्याचा जो वैयक्तिक अधिकार आहे, पण फायदा कशात आहे?
नाही नाही, हे आज मी सांगण्यापेक्षा लोकांनी तो ठरवला पाहिजे. आज जर मी हे सांगायला गेलो की ह्याच्यात फायदा नाही, ह्याच्यात तोटा आहे, तर आपल्याकडे काय आहे, शासनाच्या धोरणात, प्रशासनात, आरक्षणाच्या मुवमेंटमध्ये, शैक्षणिक प्रक्रियेमध्ये काही वेळा काय होतं, ओबीसीची जागाच भरल्या जात नाहीत, बरोबर? त्याच वेळेस SCBCच्या भरल्या जातात, काही वेळा SCBCचा भरल्या जात नाही, OBCच्या. आता पुणे विद्यापीठात का कुठल्या विद्यापीठामध्ये आत्ताच मला माहिती होती की 6 जागा असताना अर्जच एक आला, एकच जागा भरली गेली. त्यामुळं जिथं जिथं प्रवेश प्रक्रिया होती ती तिथं घेतली पाहिजे.
संधी आहे तिथं घ्यावं.
आणि ती घेताना एक टेक्निकल बाब मी परत सांगतो महाराष्ट्राला आणि मग थांबतो, की प्रवीण लाड वर्सेस कोल्हापूरची जी काही कास्ट स्क्रुटिनी कमिटी, त्याच्यामध्ये एक निर्णय आला न्यायालयाचा. त्याच्यामध्ये काय झालं होतं की त्याच्या बहिणीचं कुणबी सर्टिफिकेट व्हॅलिडेट होतं, हे लक्षात घ्या. आणि त्या विद्यार्थ्यांनी काय केलं, SCBCचं सर्टिफिकेट काढलं होतं त्यावेळेस, ESBC का समथिंग SCBC काढलं होतं, 18च्या अगोदरची केस आहे. आणि त्यांनी ॲडमिशन घेताना त्याच्या लक्षात आलं की अरे आपल्याला कुणबी मिळते, म्हणून त्यांनी काय केलं की ते कुणबी प्रमाणपत्र ह्याचं जे व्हॅलिडेट झालेलं होतं ते परत दिलं मराठाचं, आणि कुणबीचं घेतलं आणि ते व्हॅलिडिटीला गेलं. ते तर त्या कॉम्प्युटराईज सर्चमध्ये ह्याला मराठा म्हणून व्हॅलिडेट केलेलं रेकॉर्डवर आलं.
सापड
त्यामुळे समिती म्हणली की एकदा आम्ही दिल्यानंतर 2 प्रवर्गाची व्हॅलिडिटी आम्हाला देता येत नाही, कारण कायद्याप्रमाणे मराठा आणि कुणबी एक आहे असं अद्यापपर्यंत तरी on record caste scrutiny committee मानत नाही.
नाही.
मग त्या केसमध्ये त्या मुलीच्या भावाने जो वैद्यकीय प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेतला होता तो न्यायालयात गेला, तर न्यायालयाने सांगितलं की तू एकदा ही व्हॅलिडिटी घेतल्यानंतर तुला दुसरी मिळणार नाही. त्यामुळे आता अडचण काय झाली की बहीण कुणबी म्हणून व्हॅलिडेट आहे आणि हा मराठा म्हणून व्हॅलिडेट आहे, त्यामुळं एकदा मराठा म्हणून व्हॅलिडेट, आता जुनं जे काही 18 सालचा कायदा होता तो रद्द झाल्यामुळं त्याच्यामध्ये मिळालेली जी व्हॅलिडिटी आहे, त्याच्यामध्ये मिळालेलं कास्ट सर्टिफिकेट हे आता स्क्रॅप झालं.
आणि हा
आता नवीन विंडो ओपन झाला आहे नव्या फेब्रुवारी 2024च्या रिझर्वेशनप्रमाणे, ज्याची नोंद मराठा आणि त्याला सर्टिफिकेट काढायचं असेल तर त्या नव्या कायद्याप्रमाणे त्याला ते सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटी मिळेल. ती व्हॅलिडिटी जर त्यांनी घेतलेली असेल तर त्याला परत कुणबी होता येत नाही, आणि ज्यांची कुणबी व्हॅलिडिटी झालेली त्याला परत मराठा होता येत नाही. ही सीमारेषा आहे त्यातली.
मी मला वाटतं आता कोंढरे सरांनी आज खूप सविस्तर सांगितलं, पण काही गोष्टी असते, पहिला दिवस आहे म्हणून थोडं सावधानतेनेच बोललेले आहेत, पण त्यांनी शेवटचं जे उदाहरण सांगितलं लाडकेचं ते सर्वांनी लक्षात घ्यावं. तुम्हाला कुणबी सर्टिफिकेट घ्यायचं आहे की SBCमध्येच राहायचं ते शेवटी तुमचा वैयक्तिक निर्णय आहे, वैयक्तिक अधिकार आहे. पण मराठवाड्यातनं जी सातत्याने मागणी होत होती आम्हाला कुणबी सर्टिफिकेट मिळत नाहीत, तर या JRमुळे नेमके किती भविष्यात कुणबी सर्टिफिकेट वाढतात हे आगामी काळात स्पष्ट होईलच. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळे, Chandrakant Phunde, Zee Media, Pune.
Zee 24.